Truck आणि ST बसच्या धडकेत 4 जणांनी जीव गमावल्यानंतर बुधवारी येथे सुरू असलेल्या आंदोलनाची तब्बल 30 तासांनी सांगता झाली. वनपाल प्रकाश अंबादे यांचा मृतदेह वन तपासणी नाक्याजवळ ठेवून झालेल्या या आंदोलनाला गुरुवारी palakmantri अमरीशराव आत्राम यांनी भेट दिली. त्यांनी मृतांच्या कुटुंबियांना 25 लाखापर्यंत आर्थिक मदत मिळवून देण्याचे तसेच लोह खनिजाची वाहतूक होणाऱ्या मार्गाचे रुंदीकरण तातडीने सुरू करण्याचे आश्वासन दिले. त्यामुळे आंदोलन मागे घेऊन वनपाल अंबादे यांच्या मृतदेहावर अंत्यसंस्कार करण्यात आले. etapalli आलापल्ली मार्गावर बुधवारी सकाळी 8:30 वाजताच्या सुमारास झालेल्या या अपघातात लोहखनिज वाहतुकीसाठी जाणाऱ्या truck ने ST बसला जबर धडक दिल्याने 4 जणांचा मृत्यू झाला होता. अरुंद रस्त्यावरून होणाऱ्या सदर truck च्या वाहतुकीमुळे नागरिकांचा जीव नेहमीच धोक्यात येत असल्याचे सांगत नागरिकांनी सकाळपासूनच आंदोलनात्मक पवित्रा घेतला होता. सायंकाळी या अपघातात मरण पावलेले एटापल्लीचे वनपाल प्रकाश अंबादे यांचा मृतदेह वन तपासणी नाक्याजवळ आंदोलनस्थळी ठेवण्यात आला होता. मृताच्या परिवाराला 50 लाखाची मदत, परिवारातील सदस्याला surjagad प्रकल्पात नोकरी, लोहखनिज वाहतुकीच्या रस्त्याचे रुंदीकरण आणि तोपर्यंत वाहतूक बंद अशा अनेक मागण्या लावून धरत आंदोलकांनी मृतदेह उचलण्यास नकार दिला. त्यामुळे हे आंदोलन आणखीनच चिघळले होते. गुरुवारी सकाळी माजी आमदार दीपक आत्राम व जिल्हा परिषद उपाध्यक्ष अजय कंकडालवार यांनी मंडपात येऊन अंबादे कुटुंबियांचे सांत्वन केले. यावेळी ग्रामसभेचे प्रमुख तथा जिल्हा परिषद सदस्य सैनू गोटा, सारिका प्रवीण आहिलवार आणि अनेक राजकीय पदाधिकारी आणि नागरिक उपस्थित होते. सकाळी 10 वाजतानंतर मंडपात प्राणहिता पोलीस उपमुख्यालयाचे अतिरिक्त पोलीस अधीक्षक जयकुमार बन्सल व उपविभागीय पोलीस अधिकारी कैलास अंडील यांनी भेट घेऊन आंदोलनकर्त्याची समजूत घालण्याचा प्रयत्न केला. पण जोपर्यंत palakmantri व जिल्हाधिकारी येणार नाही तोपर्यंत मृतदेह उचलण्यात येणार नाही अशी भूमिका आंदोलनकर्त्यांनी घेतली होती. दुपारी 12 वाजतानंतर धर्मराव बाबा आत्राम आणि जिल्हा परिषद सभापती भाग्यश्री आत्राम दाखल झाले. त्यानंतर palakmantri अमरीशराव आत्राम, जिल्हाधिकारी शेखर सिंह तसेच पोलीस अधीक्षक शैलेश बलकवडे आंदोलनस्थळी पोहोचले. त्यांनी अंबादे कुटुंबियांचे सांत्वन केले. यावेळी थोडा वेळ पालकमंत्र्यांना नागरिकांच्या रोषाला सामोरे जावे लागले. दीपक आत्राम यांनी मृत परिवाराच्या मागण्या पूर्ण करण्याची मागणी केली. palakmantri जिल्हाधिकाऱ्यांनी समजूत काढत मागण्यांबाबत सकारात्मकता दाखवली. त्यामुळे आंदोलनकर्ते शांत झाले. त्यानंतर दुपारी 2 वाजता अंबादे यांचा मृतदेह हलवण्यात आला. पालकमंत्र्यांनी ग्रामीण रुग्णालयात भेट घेऊन अपघातात जखमींची विचारपूस केली. आंदोलनात sarvpakshiy कार्यकर्ते, etapalli येथील युवक, व्यापारी व नागरिकांनी बुधवारी रात्री जागरण करून आंदोलन यशस्वी केले. अहेरीचे SDPO Bajrang Desai व हेडरीचे SDPOच्या मार्गदर्शनाखाली चोख पोलीस बंद यावेळी ठेवण्यात आला होता. Bureau report, Jai Vidarbha news, Gadchiroli.